नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अखेर अपडेट आली. होय, आता अनुदान निश्चितीची जी तारीख आहे तर ते निश्चित झालेली आहे आणि अनुदानाची प्रक्रिया जी आहे तर ते पुढील तालुक्यामध्ये चालू देखील झालेली आहे. होय, आम्ही तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलेलं होतं की मंगळवारी अनुदान येणार आहे, तर बघा आता मंगळवारी म्हणजे आज दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी प्रक्रिया जी आहे तर ती 100% सुरू झालेली आहे. आपण तुम्हाला निश्चित सांगितलेलं होतं आणि त्यानुसारच आता प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे. आता पोर्टलवरती मेसेज आलेला आहे, आपण आपल्या स्क्रीनवरती बघू शकतो. हा मेसेज तर आहे, परंतु कोणत्या तालुक्यामध्ये ही प्रक्रिया प्राथमिक स्वरूपात सुरू झालेली आहे, म्हणजे असे नाही की तुमच्या तालुक्यात झालेली नसेल, परंतु आम्ही जी माहिती कलेक्ट केली आणि जी तुम्हाला या आधी माहिती सांगितली होती त्याच तालुक्यांची माहिती परत आम्ही मिळवलेली आहे आणि आम्हाला 100% त्यांच्याकडून सुनिश्चिती मिळालेली आहे की होय सर, आमच्या तालुक्यामध्ये अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मॅसेजमध्ये लिहिलेला आहे. त्यानंतर आपण तालुक्यांची यादी पाहूया. आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजल्यापासून ते 18 नोव्हेंबर 2025 रात्री 8 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कारवाई अंतर्गत पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजे जे काही काम आहे तर ते पोर्टलवर होणार नाही. म्हणजे याचा अर्थ असा की आता आज अनुदान तुम्हाला येणार आहे. महत्त्वाची माहिती ही आहे की आता आम्ही सुनिश्चिती केलेली आहे की कोणकोणत्या तालुक्यात ही प्रक्रिया सुरू झालेली आहे, कारण बऱ्याचदा मेसेज येऊन देखील 2 ते 3 दिवस लागत असतात. त्यामुळे पुढील तालुक्यांना जे आहे तर ते आता आज प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि याआधी देखील आपण सांगितलेलं होतं, ज्यामध्ये पुढील तालुक्याचा समावेश आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये चिखलदरा, अमरावती विभागातील चिखलदरा तालुक्याची जी प्रक्रिया आहे तर ती सुरू झालेली आहे, आम्ही माहिती काढलेली आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो देखील वरुड, वरुड तालुक्याची देखील माहिती मिळालेली आहे की येथे देखील आता अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यानंतर दर्यापूर तालुका आहे, त्यानंतर संगमपूर या देखील तालुक्याला आता अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. लोणार तालुक्याची देखील माहिती मिळालेली आहे की इथे देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अहेरी, गडचिरोली विभागातील अहेरी या देखील तालुक्याला अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती आता 2 वाजतापासून सुरू करण्यात आलेली आहे. पुढील तालुका आहे एटापल्ली तालुका आहे गडचिरोली विभागातील, तसेच कोरपणा चंद्रपूर विभागातील कोरपणा या देखील तालुक्यात प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे राजुरा तालुका, चंद्रपूर विभागातील राजुरा या देखील तालुक्यात अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. गोंदिया, गोंदिया विभागातील गोंदिया जिल्हा आणि गोंदिया तालुका ज्यांचा आहे तर त्यांना देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया त्या तालुक्यात देखील आता सुरू झालेली आहे.
पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. अमनगाव गोंदिया विभागातील अमनगाव या देखील विभागामध्ये प्रक्रिया सुरू झालेली आहे. नागपूर विभागातील सावनेर या देखील विभागात आता प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आपण याची माहिती आधीच तुम्हाला दिलेली होती की मंगळवारी तुम्हाला अनुदान येऊन जाईल. रामटेक तालुका आहे, या देखील तालुक्यामध्ये अनुदान वितरणाची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. कन्हा, नागपूर विभागातील कन्हन हा जो तालुका आहे तर त्याला देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया. मंगळवेढा या देखील तालुक्यात अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याला देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. करमाळा, सोलापूर विभागातील करमाळा या देखील तालुक्यात आता पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. मोहोळ तालुका आहे सोलापूर विभागातील, ज्याची वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मुळशी, पुणे विभागातील मुळशी या देखील तालुक्यात अनुदान वितरणाची प्रक्रिया केली जात आहे. शिरूर तालुका आहे पुणे विभागातील, जिथे पैसे वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू आहे. महाबळेश्वर, सातारा विभागातील महाबळेश्वर या देखील विभागामध्ये अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू आहे. अशा प्रकारे बऱ्याच तालुक्यांची माहिती आहे, परंतु जर तुम्हाला अशीच माहिती सर्वात आधी मिळवायची असेल तर आपल्या चॅनलला नक्की Subscribe करा. पुढील तालुके आपण पाहूया, त्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो, आपण ज्या पद्धतीने सांगितलेलं होतं मंगळवारी तुम्हाला अनुदान मिळेल, त्याचप्रमाणे आता प्रोसेस जी आहे तर ती मंगळवारपासून म्हणजेच आजपासून सुरू झालेली आहे. कोपरगाव तालुका आहे त्या विभागातील, तसेच कोरेगाव या देखील तालुक्याला, सातारा विभागातील कोरेगाव आणि कोपरगाव या देखील दोन्ही तालुक्याला अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू होत आहे. सातारा विभागातील कोरेगाव तालुक्यात, त्यानंतर खटाव तालुका आहे सातारा विभागातील, त्याला देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया आज सुरू झालेली आहे. ज्या व्यक्तींचा जिल्हा आणि तालुका दोन्ही सातारा आहे अशा देखील लोकांना अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि त्यामुळे आनंदाचे वातावरण जे आहे तर ते आता पसरलेले आहे. जालना, परभणी आणि जालना या दोन्ही विभागामध्ये देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आष्टी या देखील विभागामध्ये तालुक्यामध्ये अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. भोकरदन या देखील तालुक्याला अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती आजपासूनच सुरू करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे पुढे देखील काही तालुक्यांची माहिती आहे जी आपण पाहणार आहोत, परंतु त्याआधी जर तुमचा तालुका यामध्ये आला नसेल तर ते नक्की कमेंट करून सांगा. आणि या आधीचा व्हिडिओ कोण कोण बघितलेला आहे, म्हणजे कोणी कोणी हा व्हिडिओ बघण्याच्या आधी जो तालुक्यांचा व्हिडिओ आलेला होता ज्यामध्ये आपण मंगळवारी पैसे येणार असे सांगितलेले होते, तर तो बघितलेला आहे त्यांनी देखील कमेंट करायची आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. गुहागर तालुक्याला देखील आता रत्नागिरी विभागातील अनुदान येण्यास सुरुवात झालेली आहे. वेंगुर्ले आहे सिंधुदुर्ग विभागातील तालुका, त्याला देखील अनुदान येण्यास सुरुवात झालेली आहे. तालसेरी पालघर विभागातील तलसेरी या देखील तालुक्याला अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती आता सुरू करण्यात आलेली आहे. पुढील विभाग आहे आटपाडी. सांगली विभागातील आटपाडी या देखील तालुक्याला अनुदान वितरणाची प्रक्रिया आता सुरू करण्यात आलेली आहे. नंदुरबार जिल्हा आणि तालुका यामध्ये देखील अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. वेंगुर्ले आहे सिंधुदुर्ग विभागातील जे आपण सांगितलेलं आहे. नागपूरला देखील नागपूर साऊथ आणि नागपूर ग्रामीण आणि नागपूर शहर या तीन विभागामध्ये अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. जवळजवळ आता सर्वच तालुक्यांमध्ये अनुदान वितरणाची प्रक्रिया प्रामुख्याने सुरू केली गेली आहे. तर अशा प्रकारे हा अत्यंत महत्त्वाचा मेसेज होता. सर्वात आधी तुमच्यापर्यंत आम्ही व्हिडिओ पोहोचवला, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला Subscribe करा. यापुढे देखील कोणत्या तालुक्यात अनुदान आलेले आहे, एखाद्या तालुक्याला उशीर होण्याची शक्यता आहे का, याची देखील माहिती आपण पुढे पाहणार आहोत. त्यामुळे कुणीही चिंता करू नका. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.